तर मंडळी, रात्री 8:30 वाजता बसलो होतो पबजी खेळत आणि तेवढ्यात येतो बायकोचा फोन. बायको विचारते, काय करतात, जेवलात का? बोललो नाही, आज कंटाळा आलाय, जेवण बनवायचं. तर बायको बोलते की शाणे झालात, उठा, जेवण करा आणि का जेवून घ्या, मी तुम्हाला नंतर फोन करते. बोलो ठीक आहे. मग काय, त्याच रागात गेलो किचनमध्ये. कंटाळा तर आला होता, पण काय करणार. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्याजवळ पापलेट पण काही शिल्लक होते आणि व्हाईट प्रॉन्स. तर विचार केला की ह्याच्यामधलाच एक फक्त पापलेट काढूया आणि हल्दीमध्ये कालवण बनवूया, त्याला आम्ही उकड बोलतो, ठीक आहे. तर मस्त एक पापलेट घेतला. मग काय, आईने जी गावावरून सुरी पाठवून दिली होती त्यांनी धरला पापलेटच्या मानेवर नेम, एका घावीत 5 तुकडे, हे असे 5 तुकडे केलेत. आणि त्यासाठी घेतलं आपण कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, लसूण आणि हल्दी, बस एवढाच या कालवणासाठी लागणार आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, ठीक आहे. तर मग हे सर्व मग याच्यामध्ये टाकलं आपण, कशामध्ये टाकलं, <laughs> कढईमध्ये टाकलं. पाहिजे तेवढा आपल्याला रस्सा घेतला, रस्सा करून घेतला, कारण एकटा असल्यामुळे रस्स्याची जास्त गरज नाही. आणि मग काय, जे पण आपण पापलेट वगैरे होते कटिंग केले ते आपण त्याच्यामध्ये ॲड केले. आणि मग काय, चवीप्रमाणे त्याच्यामध्ये आपण मीठ वगैरे टाकला, पण थोडा पाणी नंतर ॲड केला मी, कारण कसं जेव्हा शिजते तेव्हा पूर्ण पाणी थोडा तरी आटून जातो, ठीक आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर जास्त टाकायची असते याच्यामध्ये, कारण कोथिंबीरमुळे चव जास्त आणखी वाढते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.